घरी जात असलेल्या तरुणाला गाडीचा धक्का लागला. त्याचा जाब विचारल्याने टोळक्याने तरुणाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून त्याचा डोळा निकामी केल्याचा प्रकार समोर आला आहे. याबाबत पवन टाक यांनी वारजे माळवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी गणेश हगवणे, समीर सय्यद, सागर पासलकर व त्याचे इतर पाच ते सहा साथीदार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा प्रकार हिंगणे होम कॉलनीतील हॉटेल कोळीवाडा तसेच कामत हॉस्पिटल व योद्धा चौक येथे शनिवारी रात्री साडेनऊ वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी पवन टाक हा त्याचे मित्र मैत्रिणीबरोबर जेवण करून त्यांच्या रूमवर परत जात होता. यावेळी आरोपीची गाडी फिर्यादीच्या अंगाला लागली. या कारणावरून त्यांच्यात वाद झाला. तेव्हा गणेश हगवणे, समीर व सागर यांनी फिर्यादी व त्यांच्या मित्रांना शिवीगाळ करून हाताने लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर त्यांनी आपल्या साथीदारांना बोलावून घेतले. त्यांनी पुन्हा मारहाण केली. त्यात कोणीतरी फिर्यादी यांच्या डोळ्यावर बुक्का मारून त्यांचा डोळा अंशतः निकामी केला. छोट्या वस्तूने डोक्यात मारून गंभीर जखमी केले आहे. पोलीस उपनिरीक्षक एस व्ही तरडे तपास करीत आहेत.